शेखर घाबरू नको, लादा तर नाही शेखर.
येत नाही आम्हाला.
आशीर्वाद दे. शेखरचे साखरपुडे चहा पाणी काय भेटला नाही तेवढा बघायला, तर डायरेक्ट birthday. चलो birthday. श्री साई समर्थ सेवक ससुनोर पालखीचे अध्यक्ष सुशांत भाऊ पाटील यांचा वाढदिवस आहे, म्हणजे आमचा दादा. तर त्यांना पहिला प्रथम तर त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर दादा, या वर्षीचं आपलं पालखीचं नियोजन कसं असणार?
पालखीचं नियोजन गेल्या वर्षीपेक्षा चांगलं नियोजन असेल. तारीख आपली 1 जानेवारी आहे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा KT ब्लॉग्समध्ये तुमचं सरस स्वागत एका न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललो आहे बघ, माझ्या जोडीला विवेक आहे आणि मी दोघंच चाललो आहो. आम्ही चाललो आहो मित्राचे चहा पाण्याला. तर हल्ली सुरुवात झाली चहा पाण्याची. लग्न आता काय तुळशीचा लगीन लागला का लग्न चालू. तर आता चहा पाणी आहे मित्राचा, शक्कर माहितीच असेल, ब्लॉगिंग करते तो मित्र माझा. तर त्याचा चहा पाणी आहे म्हणजे येणार आहे. तर आम्ही अर्धे घेऊन ब्लॉग शूट करायला लावले. तर आपण जाणार आहोत याला काय रे, उसगाव. हां, उसगाव बंधारा. तर बघू जमला तर बंधारा पण दाखवतो तुम्हाला उसगावचा. तर आता आम्ही बघ इथं येऊन थांबलो आहोत. तर पटापट जाऊ आपण, जाम टाईम झाला आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडते लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नाही करा चॅनलला. चला आता डायरेक्ट भेटू आपण शक्करचे चहा पाण्यात. आलो किती रे काल आम्ही भाई, आपली गाडी मर्सडीज, कवा पण कुठं पण. आमचा रस्ता हरवलाय. हे बघ बघा कौशी मेंढरा धनगर. बघ इकडं झालं. आम्ही थकल्या होता हिंडून हिंडून रिटर्न आले. हे बघ काय थांबल्या होता. त्याला विचारला तर करते गावाला नाव नाही आहे आमचे,
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
कंचे गाव शिरत आम्ही. गाव लोकेशन पण नाही पाठवत, लोकेशन पाठवलं ते पण तिकडे आलं की हे जागेवर गेलतो आम्ही. आता बघून येतो जाऊ आम्ही घरात. आता बस झाला काय बघा
थकलो, जाम थकलो, बेकार.
थकलं म्हणजे बघ आता येऊन इकडची डबल फिरून नाही इथे येऊन थांबले आम्ही. शकर सासूरवाडीला गावाचं नाव नाही काय लावशील आताच सांग. हे बघ घरांची पण तुमचे ब्लॉग बघतील, तिकडचे गावाला नाव नाही. वाट गाव भेटला जे गावाला नाव नाही आहे. काय र शेखर सांगू नको, आटपला आता माना नको काय सांगू, काय थोडा घ्यायला पण नाही भेटला तुझा.
आम्हाला काय नको.
हे बघ, हे गावान आले होते, गावाला नाव नाही आहे असं आम्हाला चांगलं आहे.
तर आम्ही 2-3 माहिती नाही काही शिराचा, पण आम्ही शिराई बघ रिक्षा तिकडे ठेवली,
शेखर नाव ठेवणार आहे. हा येतो. अरे हा, दिसले दिसले माणसं दिसले मला, तुम्ही दिसत नाही.
माणसा दिसले खरं ते नक्की यार खरोखर सांगता मी आवरे आतमध्ये शिरल्या ना, ते पाठी पण सुद्धा दिसली नाही मला गावाची.
जेवला का काय तुम्ही?
काय ये लवकर, काय फोटो कटाला आला बाई.
हॅलो हॅलो, तू आमचं पाणी तिकडे निघून गेला.
कर ये कर ये कर.
फाडू का? ओपन करू का?
हा करा.
कर मग. काय तुम्ही सगळे फोटो घालवले
ये असा लोकेशन ताई पाठवले ना, एक नंबर.
ते बॉक्स आहे ना शेखर हातात तुझ्या तिला.
तिला हो ना हो, थांब, तिला काय काय सांग ना.
ते बघ आता जरी काम आहे बघ, आली रे उभा बघ काय कोणी
चॉकलेट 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 दिलं ना त्याने, चॉकलेट घेतले ना, चॉकलेट दिला.
शकर घाबरू नको, लादा तर नाही शकर.
येतं काहीच नाही आम्हाला तिथे बोललेलं असेल.
त्याचे पाय पडत, त्याचे पाय पडत.
आशीर्वाद दे.
फोटो कर.
काहीच नाही तिथे पाठी नाही गावात.
पार्टी आहे का बघली का तरी?
पाठी नव्हती पत्र्याची.
अरे पंखानी फोन केला, पंखाला फोन कर, पंखाला फोन कर.
अरे नको. हा आयला शकरला पण दिला ताईने. नाही
अर्धा देतोय.
थोडा कॅमेरा आणलाय मी. गेलं जेवायची सोय.
कुठं जेवून आला
शेखर फोटो काढून थकलाय उभा बसलाय, तर आम्ही पण दोघं बसल्या. शेखरचा मित्र आहे साईडून बसल्या नाही सगळे. शेखर थकला शेखर. हे बघ विवेक ना मी इकडे बसल्या. हे बघ शेखर बाईचा चहा पाणी झाला. चहा पाणी संपल्यावर आम्ही पोहोचलो शेखरचे लोकेशनवर. असा लोकेशन पाठवलेला बाईने, काय माहिती आहे का, मोबाईल गिफ्ट दिला आणि पेढा चारला तवरात भेटला बघायला आम्हाला, दुसरा काय नाही.
मला रीत बघायची होती काय
आता खुश आहे बाई.
बाईक दिसते का? झाला सक्सेस.
सक्सेस सक्सेस झाला आपला.
यांचं यावी काय टायमाने येतात ना मला सांगतात.
आम्ही लोकेशन परफेक्ट टायमिंग वर पोहोचलेलो. आम्हाला 2 गावांना फिरवला, त्याच्यामुळे आम्हाला टाइम झाला. शेखर पण आता लोकेशन पाठवते.
आता लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त.
आम्ही चाललो नवरदेव इकडं आम्ही पण
चल बाय बाय. जाम गरम करायला लागला आता, एसी लागला आपल्याला घरात.
खरंच का ना ना बस गाडी.
तात्या जेवलं ना?
दादा.
मी पण आता निघतो शकरला आत मिळतो. चलो बाय. पेट्रोल पाठवा आल्यावर CNG कमी आहे आमच्या, CNG टाकता हा. मग आता इथून निघता, सव्वाच निघलेलो इथून. आता birthday ला झालो दादाचे, आपला पालखीचा अध्यक्ष शनू पाटील दादाचा birthday आहे आज, तर birthday ला जाणार आहो मयदान आम्ही. तर इथून निघल्यावर आपण मन्याका रिक्षा देणार आहोत, तिथून आपल्या मयदाच्या जोडीला मी birthday ला जाणार आहोत ससूनगरला दादाचे. तर आपण आता डायरेक्ट तिकडे भेटू, CNG भरू. तो आता निघलो आम्ही बघ, CNG टाकून निघलो आम्ही, फुल झाली CNG. आता डायरेक्ट birthday ला जायचं आहे आपल्याला. शक्करचे साखरपुडे चहा पाणी काय भेटला नाही तेवढा बघायला, तर डायरेक्ट birthday. चलो birthday. बघ मयदा आला, आम्ही आता चाललो. कालो काय तेव्हा बघ तो फार बघ कसा. तर ते दादांचे जाऊ तिथं फ्रेश होऊ आम्ही, मग नंतर जाऊ. आमची पालखी येते तेच रस्त्याला चाललो आम्ही. <laughs> हे बघ कर्नालपाडा इकडूनची पालखी येते ना, तिकडची चाललो शॉर्टकट, तर डायरेक्ट तिथं निघू. तर चला डायरेक्ट भेटू आपण तिकडं आता. आपण पोहोचलो आता. आहे प्रशांत आहे भाऊ बाहेर, दादाच्या घरी पोचलो आपण. आतमध्ये जाऊ. कसं आहे दादा? अरे ना दादा,
अरे
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वाटलं तरी येणार नाही काय पक्का लांब. कल्पेश बस ना,
नाही बस.
बस बस कुमार बस.
हा बस.
दादा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
निलेश उशिराने दाखल.
काय करतो मग?
बस कुमार बस. याचे पालखीत सुरुवात केली ब्लॉगिंग, याचे सबस्क्रायबर झाले, आता चॅनल मॉनिटाईज पण झाला.
अच्छा.
भारी विषय, तुला मी पाठवतो लिंक.
आता काय? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sagar, happy birthday to you.
ते मराठीत बोला बरं वाटते.
बोल सर.
घे.
नाही हे शब्द ना.
मग अर्थ कसा बोलला?
या का खा खावाची सवय कर, राजकारण नसतं.
नाही सांगायचं नाही.
किटकॅट खा, कटकट नको आपल्याला.
नाही बस.
चल बरं.
हे फोटो काढ.
जा.
ठीक आहे.
खूप खूप धन्यवाद.
Happy birthday to you.
केक खाऊन कटाळा असेल.
तर दादाचा birthday असला ना तर पूजा केली जाते. तर मस्त पूजा केली.
50%च्या वर पोलिसांनी स्टेटस ठेवलेलं आहे.
काय
चौकीलाच होता दिवाळी मामाला. मग तिथे ते एसीपी बसायचा ना?
तो कामाचा नाही, तो बघितलं.
तर आता आम्ही पहिला केक कापला आणि नाश्ता केला. आता दादाची थोडी बाईट घेतो, म्हणजे आलो होतो पालखीची बाईट घेतो. यावर्षीचं नियोजन कसं आहे, कधी तारीख आहे डिक्लेअर, तर बघू आता. दादा बाईट घेऊ आपण आणि घरी जाऊ, टाईम पण झाला. श्री साई समर्थ सेवक ससनूर पालखीचे अध्यक्ष सुशांत भाऊ पाटील यांचा वाढदिवस आहे, म्हणजे आमचा दादा. तर त्यांना पहिला प्रथम तर त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि दिवाळीच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर दादा, या वर्षीचं आपलं पालखीचं नियोजन कसं असणार?
पालखीचं नियोजन गेल्या वर्षीपेक्षा चांगलं नियोजन असेल. तारीख आपली 1 जानेवारी आहे आणि ते 1 जानेवारीच्या हिशोबाने आपण तयारी केली. परंतु आपण आता ह्या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये थोडं इलेक्शनचं वातावरण आहे आणि आता आपल्या कडे पालखीत असलेले बरेचसे सरकारी अधिकारी आहेत, काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत किंवा पदाधिकारी आहेत, त्यांची कुठे अडचण नाही व्हायला पाहिजे. तर आपण जरा इलेक्शनच्या जर तारखा डिक्लेअर झाल्या तर आपण थोडं पुढे मागे करणार आहोत. म्हणजे अगोदर किंवा नंतर जे काय ते आपण नंतर ठेवू, पण डिसेंबरमध्ये नसेल, असेल ते 2026लाच असेल. पण शक्यतो आपण चेंज नाही करणार आहोत. जर वाटलंच गरज तर आपण एकत्रच मीटिंग घेऊ आणि त्याच्यानंतर आपण सर्वांना सोयीस्कर पडेल असं काहीतरी बघू. पण प्लॅनिंग आणि नियोजन हे आपण 1 जानेवारीचंच करतो आहे. आता दिवाळीनंतर आपण आपले स्पॉट फिक्स करायला जातो, सर्वेला जातो आहे. ते आपण स्पॉट फिक्स करणार आहोत. जे जे आपले स्पॉट आहेत, जिकडे ज्या वर्षी आपल्याला वाटलं कमी आहे जागा तर आपण तिकडे वाढवणार आहोत, आपण एरिया वाढवणार आहोत. आणि बाकी तर तयारी चालूच असते 12 महिने. पण जर वाटलंच तर आपण जर गव्हर्नमेंटनी सांगितलं की इलेक्शन्स आहेत तर आपल्या पदाधिकाऱ्यांची, कारण आता पालखी काही 100-200 जणांची नाही आहे, आपले 1000 क्रॉस करतो आहे, म्हणून त्याच्यावर पण अवलंबून काही असतात. काही काहींचं इंटेन्शन खराब होईल का, यांनी इलेक्शन आहे म्हणून काहीतरी पालखीचं केलं, तर तसं आपल्यावर आरोप नाही यायला पाहिजेत. म्हणून जर वाटलंच तर सर्वांचं कौल घेऊ, सर्वांना विचारू आणि थोडेफार दिवस पुढे मागे असेल, पण नियोजन आपलं 1 जानेवारी 2026च आहे.
आणि एक तुम्ही गेल्या वर्षी बोलले होते की 2026ला आपलं चांदीची पालखी, तर त्याचं काही नियोजन?
त्याचं आहे नियोजन, अजूनपर्यंत चाललेलं आहे. आपण असं केलं की आपण कोणा एकाकडून चांदीची पालखी घेणार नाही आहोत. माझं अशी इच्छा आहे की सर्व भक्तांनी चांदी द्यायला पाहिजे, थोडी काय नाही व्हा, कारण ती आपल्या सर्वांची पालखी असेल. मी आता तुझ्या व्हिडिओद्वारे सर्वांना आवाहन करतो, ज्या कोणी पदयात्रींनी आत्तापर्यंत पालखीची चांदीकरिता दिली नसेल चांदी, तर त्यांनी एक छोटासा कॉईन, म्हणजे असा नाही पाहिजे का तो 1000चा पाहिजे, 500चा पाहिजे, तो 50 रुपयाचा असेल किंवा 100 रुपयाचा असेल, तो एक योगदान म्हणून त्याच्यात द्यावा. त्याचीच आपण वाट बघत होतो, कारण करायला आपण करू शकतो, पण मला सर्वांचं इन्व्हॉल्वमेंट याच्यात पाहिजे, म्हणून त्याचीसुद्धा तयारी आहेच. पालखीचा साचा हा रेडी झालेला आहे, त्याच्यावरची चांदीसुद्धा मिळालेली आहे, पण थोडीफार काय चांदी कमी जी पडत आहे, तर आपण कोणा एकावर भार न टाकता आपण सर्वांचं इन्व्हॉल्वमेंट घेऊन ती चांदीची पालखीचं नियोजन करतच आहोत. बघूया यावर्षी बाबांची इच्छा असेल तर यावर्षी व्हायला पाहिजेत, आणि मी हट्ट तर धरला आहे का मला पाहिजेच, न्यायचीच आहे. पण या व्हिडिओच्याद्वारे आपण संकल्प करूया का येत्या काही दिवसात जर कोणाकडे कोणाची इच्छा असेल तर मला संपर्क साधा आणि चांदी देण्याकरता मला संपर्क साधा, आपण चांदी घेऊ. आणि मग एकदा चांदी तयार झाल्यानंतर मग आपण चांदी घेण्याचं थांबवणार आहोत, म्हणून ही आयुष्यभर ही चांदीची पालखी राहणार आहे. म्हणून सर्वांना आव्हान आहे की ज्याचं त्याचं योगदान असेल स्वइच्छेने त्यांनी द्यावं, नंतर आपण चांदी घेण्याचं बंद करणार आहोत. सावकाश सावकाश सावकाश.
चला दादा, टाईम पण झाला आता. तर तुम्ही ऐकलं ना, पालखीचं नियोजन लवकरात लवकर समजेल तुम्हाला आणि तारीख पण लवकर समजेल. मीटिंग होणार आहे, त्याच्यानंतर ब्लॉगमध्ये येईलच कधी तारीख आहे, फॉर्म आणि
हा, आणि आपण टी शर्टचं लॉन्च करतो यावर्षी, लॉन्चिंग ठेवणार आहोत मोठं टी शर्टचं.
हां, तर एकदम अजून खुशखबर म्हणजे टी शर्ट लॉन्चिंग होणार आहे यावर्षी धमाकेदार. तर चला इथंच ब्लॉग एंड करतो आता दादाच्या घरामध्ये आणि आम्ही घरात जातो. चला, आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही करा. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता, बाय.